झाल्या पाहिजे गीतासाठी.
अतिशय सुंदर.
आहे आहे गाणं आहे. व्हिडिओ पाठवतो, व्हिडिओ करू करू पुन्हा.
चलने की आवाज सुनी तुम लोगों ने, जिसकी आती।
आणि अशा प्रकारे या गीतातून ढोंगी बाबाला शेवटी पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेला आहे.
खाली बसा, खाली बसा.
खूप सुंदर असं हे अंधश्रद्धाला निवारण करण्यासाठी सुंदर हे गीत आपल्यासमोर सादर झालं.
ए नीट बस. खाली बस, नीट बस, पोरी बसा.
खरोखरच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनभुजवाडीचे आदरणीय सर्व शिक्षक, गुरुजन वर्ग, आदरणीय गेंदे सर, राधेश्यामजी गिरी सर आणि आमच्या सौ पवळताई, तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे. एकदा सरांसाठी आणि ताईसाठी आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या द्यायच्यात.
जा.
या गीताला खुश होऊन किशन श्रीराम कुलेवाड आपल्या गावचे ड्रायव्हर यांच्याकडून एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अर्णव अनिल मुद्देवान शिक्षक आपले गणित शिक्षक आहेत, त्यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गोपीनाथ प्रभू भंडारवाड माजी
अध्यक्ष, माझे अध्यक्ष.
माजी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. निवृत्ती सटवाजी टेळके यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. वैभव नागनाथ मरपडवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. परत किशन श्रीराम कुलेवाड ड्रायव्हर यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गोरखनाथ विठ्ठल दासरवाड
ए, तुम्ही तिकडे जा गुरुजीकडे.
गोरखनाथ विठ्ठल दासरवाड यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. पाचशे एक रुपयाचं पारितोषिक.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आज वार्षिक स्नेहसंमेलन निमित्त आज गॅदरिंगचा कार्यक्रम ठेवलेला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये.
यानंतर या कार्यक्रमाला सजावट किंवा डीजे लावण्यासाठी सहकार्य केलेले आपल्या शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य कृष्णा नरसिंग वजीरवाड यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
मित्रांनो, तुम्ही जर नवीन माझ्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांसाठी व्हिडिओ शेअर करत चला. तर आपण आजचा टोटल कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही व्हिडिओ
तरी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. परवा शालेय समितीचे सदस्य यांच्याकडून पारितोषिक आलेलं आहे.
कवा आला?
तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
त्याचबरोबर
यानंतर रामकिशन तुकाराम येरवे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विकास व्यंकटेश धन्यवाद यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नारायण व्यंकटेश धन्यवाद यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विक्रम जयराम कुलेवा यांच्याकडून पण एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सविता भागवत केसरवा यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. विशाल व्यंकटेश धन्यवाद यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राहीबाई व्यंकट व्यंकटेश धन्यवाद यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मोहन गोपाळ मरपरवाड यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बालाजी अंकुश परचेवा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अमोल कोंडीबा मरपरवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
किशन श्रीराम कुल्लेवार ड्रायव्हर यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अनिकेत रुक्माजी गुंडाळे आडगावकर मिस्त्री यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. गणेश मारुती कुकणे आडगावकर यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
लाईव्ह आहे ना? ओके ओके. तेच सर, किती लोक आहेत घरी? तेवीस आहेत का? बढिया बढिया.
वैष्णवी मारुती कुकणे आडगावकर एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे.
फेसबुक लाईव्ह केले? युट्यूब लाईव्ह, युट्यूब लाईव्ह केले का?
बळीराम मारुती भंडारवाड यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे.
वा वा, बढिया.
कैलास झिरवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक
पंचवीस फॉलोवर, दोन हजार
तुमचे वा वा, चांगलं आहे.
आहे. नागश्री पिच्छेवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. माधव सदाशिव सोनवणे दुकानदार यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हा हा.
चैतन्य कृती भंडारवाड यांच्याकडून एकावन्न रुपयाचं
काही हे होत आहे का? काही येतात पैसे काही?
नाही, स्टेप पूर्ण करावं लागतं.
पारितोषिक आलेलं आहे. संजय शेषराव धन्यवाद यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
क्रायटेरिया
त्याला करावं लागतं थोडं
त्यानंतर जनाई विश्वजित बनसेवा यांच्याकडून एकावन्न
मेहनत करावं लागतं.
केल्यावर चांगलं आहे, खूप मस्त आहे.
रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सविता भागवत कोसरवा यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आहे. ती सर्वांनी आता जोरदार टाळ्या वाजवायच्या. मी अगोदर सांगितलं बक्षिसांची कमी नाही, फक्त टाळ्यांची कमी पडायली आहे, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवायच्या एकदा.
त्याचबरोबर बालासाहेब तुकाराम येरमे माजी सरपंच यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नरसिंह शेषराव धन्यवाद यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. रुद्रांश बाबाराव घोडके यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. महेश माधव सोनवणे यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धर्माजी मुतखडे आप्पा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. निकिता नवनाथ मुद्देवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मुरली आप्पा राजाभाऊ सोनवणे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. भगवा भाऊराव हनुमंत मुतकडे आप्पा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, सॉरी एकशे एकावन्न रुपयाचं. आणि माझ्याकडं एकशे एक रुपये हा कोणीतरी आणून दिलेला आहे, त्यांनी कृपया नाव सांगावं. त्याचबरोबर
यानंतर खंडेराव गोविंद भंडारवाड सहशिक्षक यांच्याकडून या गीताला दोनशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सोळा शिवकुमार ब्याळे आडगावकर यांच्याकडून एकावन्न रुपयाचं पारितोषिक या गीताला आलेलं आहे. तरी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. यानंतरचं गीत
त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समिती आडगावचे सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. काशीबाई यादव वाघमारे, रुक माफ करा, रुक्मिणबाई यादव वाघमारे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक, माजी सरपंच माजी उपसरपंच यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर बालासाहेब तुकाराम येरमे माजी सरपंच यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. स्नेहल मारुती मरपडवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी जिल्हा परिषद शाळा अत्यंत आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करते.
एक नाव राहिले सांगायचं सरचं.
या गीताला या गीताला खुश होऊन राजेश राजू मारुती गुंडाळे आडगावकर आपले ड्रायव्हर यांच्यातर्फे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
कुंडलिक, त्याचबरोबर कुंडलिक निलेवाड घरणी यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. त्याचबरोबर गाडगीर सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव सरांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सिद्धार्थ भाऊ खंदारे आदरणीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या सरांकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. त्याचबरोबर अध्यक्ष
हो, बरोबर आहे. बक्षीस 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 बरोबर आहे.
कास्टाईन शिक्षक संघटना पालम यांच्याकडून पण एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले आहे.
यानंतर गीताली धोंडीबा भंडारवाड यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी जिल्हा परिषद शाळा अत्यंत ऋणी आहे.
त्याचबरोबर रामदास व्यंकटे मरपडवाड यांच्याकडून पारितोषिक आलेले आहे. तरी पुढील गीतासाठी चिमुकल्यांनी तयार राहायचे. कृपया पुढील गीताच्या विद्यार्थ्यांना स्टेजवर घेऊन यावं.
या याच गीताला पायल पांडुरंग गोईनवाड एकवीस रुपये, पूजा माधव भंडारवाड एकवीस रुपये, मारुती बापूराव घंटे दोनशे एक रुपये, हरिदत्ता निलेवाड यांच्याकडून चाळीस रुपये, विठ्ठल शेषराव पौळ फळेकर यांच्याकडून एकशे एक रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. तसेच आपल्या गावचे सर्वांचे लाडके आपले आदरणीय पांडुरंग तुकाराम येरमे सर यांच्याकडून या गीताला पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी सर्वांनी जोरदार सरांसाठी टाळ्या वाजवायच्या,
आणि हे जे बक्षीस आहे ते अभिषेक कडून आलेलं ते सरांच्या गेंदे सरांच्या फोन पेला टाकलेलं आहे बक्षीस.
जोरदार टाळ्या वाजवायच्या. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपल्या खाऊ बनवणाऱ्या ताई सूर्यकांत आप्पा सोनवळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं होतं. तरी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या सूर्यकांत आप्पा सोनवळे. तसेच या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यासाठी नागनाथ पंडित मरपडवाड यांच्याकडून पण पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. पुढचं गीत आहे.
खरोखरच वनभुजवाडी नगरी लहान पण सर्व माता भगिनींची पुरुषांची कीर्ती महान म्हणायला हरकत नाही. इतका भरभराटून असा हा पैशांचा वर्षाव होतोय. खरोखरच जिल्हा परिषद शाळा आपल्या सर्वांची अत्यंत ऋणी आहे. त्यानंतर अगदी शंकरांच्या पावन अशा पदस्पर्शाने हे गीत प्रफुल्लित झालेलं असं गीत जे आहे ते गीताचे बोल आहे.
ए, पुढे बस, पुढे बस, खाली बस. काय लाग.
शुभम भोले आणि एक घेऊन येत आहेत आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनभुजवाडीचे चिमुकले अर्णव कलेश्वर, शुभम, गजानन,
YouTube live.
गंडो वंडो टक्को टक्को इडी गिडी गिडी गो इडी इडी गिली गिली सुलू सुलू.
पियुष, सिद्धनेश, मुकिंदा आणि मनोज.
झाल्या पाहिजे या गीतासाठी. लहानसे चिमुकल्या मुलांचा हा डान्स. समोर या, सर्वजण समोर या, फोटो घ्यायचा आहे, फोटो फोटो. या गीताला खुश होऊन चिरंजीव मंगेश विठ्ठलराव पौळ यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वनभुजवाडी या ठिकाणी कार्यरत असलेल्या आमच्या सर्वांच्या लाडक्या अशा लाडक्याताई पौळताईंचे या ठिकाणी.
आवर्जून जे उपस्थित आहेत आमचे परम मित्र विनायक जी पौळ सर, खरोखरच सर तुमचं सामाजिक कार्य पण खूप असं मोठं आहे. मागे एक दोन महिन्याखाली एक छोटासा प्रसंग होईपर्यंत एक अपघात झाला या ठिकाणी उमऱ्याच्या एका सरांचा, दत्ता उगले सरांचा, आणि सामाजिक कार्याचे एक योगदान म्हणून सरांनी जिल्हा परिषद शाळेच्या संघटनेच्या शिक्षकांकडून जवळपास पाच लाख रुपयाचा निधी सरांनी त्या परिवारासाठी उपलब्ध करून दिला. खरोखरच सर असे सामाजिक कार्यामध्ये उत्तुंग अशी यशाची भरारी घेऊन समाजासाठी उत्कृष्ट कार्य करतात. खरोखरच सर तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे.
हा काय माहित आता बघू सात तारखेला.
त्याचबरोबर पौळ सर आपण कृपया थोडंसं इकडे यावं, या सर पुढे या.
तुम्ही अडगावचे हो?
खूप उत्कृष्ट असं तुमच्या अंगामध्ये कला आहे, शब्दांचा खूप असा अनंत आपल्याकडे साठा आहे.
युट्यूबला कुठून खोलला हो?
कृपया सर आपण ढोल ताशासाठी माईकवर यावं.
पैसे देऊन खोला लागते ते काय साध असते काय? मग
आता मकर संक्रांती झालेली आहे. हळदी कुंकाला आपण एकमेकांच्या घरी जाऊन वाण देऊन आपण आपली मकर संक्रांती साजरी केलेली आहे. मकर संक्रांती कशावर आणती काय नाही हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तोच कार्यक्रम घेऊन इथे येत आहेत.
थोडस उखाण्याच्या ऐवजी हळदी कुंकाचा कार्यक्रम, थोडासा बदल आहे याच्यामध्ये. हळदी कुंकाचा कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचे.
मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला.
या गीताला खुश होऊन काशीनाथ रावण बंगारवाड यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
असेच मी नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो, ते तुम्ही आवर्जून बघत चला.
तसेच रुक्मिणबाई यादव वाघमारे माजी उपसरपंच वनभुजवाडी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आता बघा, मकर संक्रांतीचा हा सण त्यांनी काय आता दाखवतात ते तुम्ही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघत बघा.
तरी जिल्हा परिषद शाळा वनभुजवाडी आपली अत्यंत ऋणी आहे. आता टाळ्या वाजवायच्या कार्यक्रमासाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर चॅनलला आपल्या भेट द्या, सबस्क्राईब करा.